तर Abhishek घा का घालायचं, कारण की जे काही आपण वस्तू घेतलेली आहे ती चांदीची असो किंवा अन्य कोणतीही असो, ती बनवत असताना अनेक कारागिरांचे त्याला हात लागलेले असतात, धूळ आणि मातींचा त्यांचा संपर्क तिथे आलेला असतो. तर त्या सगळ्या गोष्टी निघून जाण्यासाठी आणि त्याला अजून पवित्र बनवण्यासाठी आपण काय करत असतो, तर त्याला एक Abhishek घालत असतो. मग तो Abhishek तुम्ही गरम पाण्याने घालू शकता किंवा पंचामृतनी घालू शकता किंवा नुसताच दुधाने देखील घालू शकता. पंचामृत बनवत असताना त्याच्यामध्ये आपण अनेक विरुद्ध आहार एकत्र आणत असतो. तर ह्याच्यामध्ये विरुद्ध आहार म्हटला तर तूप आणि मध हे विरुद्ध आहार आहेत. त्याच पद्धतीने दही आणि दूध हे विरुद्ध आहार आहेत. जर तुम्ही ऑलरेडी सगळे जर एकत्र कोणत्याही क्रमाने जर का पंचामृत बनवला तर दूध नासू शकतं, त्याच्यामुळे पंचामृत आपलं खराब होऊ शकतं. त्यामुळे त्याच्या मागे काय आहे की एक क्रम आहे आणि त्या क्रमाने जेव्हा आपण हे सगळे विरुद्ध आहार आपण एकत्र आणू तर आपल्याला त्याच्यातून फार मोठी एनर्जी मिळते. पंचामृतचा एक क्रम.